स्वाहा. ओम कुलदेवताय नमः स्वाहा. ओम कुलदेवताय नमः स्वाहा. ओम कुलदेवताय नमः स्वाहा. ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा. ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा. ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा.
मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy YouTube चॅनलवरती.
तर आज आहे दसरा, सगळ्यांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर आता आम्ही जा जात आहोत वाशीला, बहिणीकडे पूजा आहे.
वाशीला.
तर आज बघा मी आमच्या घरी कशी पूजा केलेली आहे तुम्हाला दाखवतो मी.
बघा. तर बघा, छानसं तोरण बांधलेलं आहे, वरती हार बांधलेला आहे. तर चला आतमध्ये. हा बघा, इथं पुढ्याला का पहिला दिसतं पुस्तकांची पूजा केलेली आहे. हे बघा, दीदीचे आणि माझे पुस्तक आहेत. हा आमचं मंदिर आहे, मंदिराची पण पूजा केलेली आहे. बघा कशी मस्तपैकी फोटोला फुलं हार लावलेले आहेत. तर हे बघा, हा राधेकृष्णाचा फोटो आहे, त्याला पण मस्त तोरण लावलेलं आहे.
तर बघा ही छानशी आमची पूजा झालेली आहे. हे सोनं आहे, हे आंब्याचे टाल आहेत. हा बघा आमचा मंदिर आहे, छान पूजा केलेली आहे आम्ही.
तर आता आम्ही थोड्याच वेळात वाशीला जाऊ, आत्याच्या इथं पूजा आहे म्हणून
आता पूजा आमच्या इथं घरी झालेली आहे, तर आम्ही चाललो वाशीला.
पूजासाठी.
मामाच्या मुलीने रूम घेतलाय, त्या रूमची पूजा आहे आज. तर मग जाऊया तिकडे, तुम्हाला दाखवतो रूम कसं बनवलं आहे, काय घेतलं आहे ते तसं.
तर चला जाऊया, वाशीला आहे,
तर चला जाऊया, वाशीला आहे पूजा. तर आम्ही निघतो आता, आम्ही दोघं जण चाललोय, बाकीचे कामामध्ये बिझी आहेत आमचे.
आम्ही दोघंच जातोय.
तर चला जाऊया, भेटू.
तर चला जाऊया.
त्या बिल्डिंगच्या खाली रांगोळी काढलेली आहे, शुभ दसरा. आता जातोय आम्ही, चला भेटू.
निघाले बाईक घेऊन वाशीला जाण्यासाठी.
खांदेश्वर स्टेशनला बाईक पार्किंग करू आणि तिथून मग ट्रेनने जाऊ आम्ही वाशीला.
ऊन पण खूप आहे, तर चला जाऊया.
बरोबर.
चला जाऊया आता खांदेश्वर स्टेशनला, तिथनं ट्रेन पकडू मग वाशीला जाऊ.
हा एअरपोर्ट आहे इथे, उलवा साईड आणि करंजे साईड मध्येच आहे एअरपोर्ट हा. हा बघा तुम्ही पाहू शकता, अजून चालू झालेलं नाही आहे.
हा जो रस्ता गेला आहे तो खांदेश्वर स्टेशनला कलंबोली तिकडे गेलेला आहे. चला तर मग खांदेश्वर स्टेशनला जायचं आम्हाला, तर जातो आम्ही तिकडे. वाशी खांदेश्वर स्टेशनला.
आता पप्पांनी गाडी पार्क केलेली आहे. हे बघा, खांदेश्वर स्टेशनला इथं आहे. खांदेश्वर स्टेशन आता जाऊ आम्ही चालत.
तर आम्ही आता गाडी पार्किंग केली तिथे. हे बघा पाठी. आता चाललोय चालत. इथून स्टेशन थोडा लांब आहे,
चालत जायला लागतो.
कारण इथे प्लॅटफॉर्म नाही झाल्यामुळे आम्ही इथून चालत चाललो आहे. बघा तुम्हाला दाखवतो कशी झाडं वगैरे आहेत ती. हा बघा असा रस्ता आहे इथे.
बघा खड्डा आहे म्हणून मोठा.
सेम आपल्या गावाला असं तसं वातावरण आहे. हे बघा लोक चालत जाते ते बघा. आम्ही पण चालतोय बघा. मस्त असं छान वातावरण वाटतंय गावाला आल्यासारखं बघा इकडे.
सर ते गावाला चाललंय.
येते सगळी. हा बघा हा स्टेशन आहे. इथून स्टेशन लांब आहे. हा इकडे पनवेल स्टेशन आहे. इकडे इकडून ट्रेन येतात सी एस टीला जाणाऱ्या. तर आम्ही ती सी एस टी जाणारी पकडू.
चाललंय ना,
बाबा पब्लिक कसं चालत येतोय. त्या पटरीच्या बाजूने चालतोय आम्ही.
रिस्की काम आहे खूप.
<laughs> खूप रिक्षी आहे पण लक्ष देऊपूर्वक चालतोय आम्ही, कारण पाठून ट्रेन येऊ शकते. हे बघा स्टेशनला जाणारी ट्रेन आहे, पाहू शकता.
त्यांनी हाय केला तो टॉपला आणि
ती पनवेलला चालली, पनवेल स्टेशनला. सी एस टीवरून आलेली ट्रेन आहे ती. हा आहे खांदेश्वर स्टेशन.
किती चालू जातो ना.
हा खांदेश्वर स्टेशन आहे हा. आता आम्हाला जायला लागेल तिकीट काढण्यासाठी. तेव्हा तिकीट काढून झालेले आहे, वाशी रिटर्न काढले. आता चालले वाशीला. तर चला ट्रेनमध्ये रत्नागिरी.
चला स्टेशनवरती जाऊ वापस.
या खांदेश्वर स्टेशनचा परिसर आहे, कारण इथं प्लॅटफॉर्म झाल्यामुळे हा इकडे बघा सगळे रिक्षा वगैरे भेटतात इथे जायला. हा बघ इथे
ट्रेन घेतलेली आहे.
भेल घेतोय खायला, भूक लागली आहे.
भेल आहे, याला भूक लागली आहे, बोलतो भूक लागली मला, म्हणून भेल घेतले खायला.
तर आता खायत खायत जाऊ वाशीला.
ट्रेन आले आहे, आता आम्ही पकडून ट्रेन जाऊ.
प्लॅटफॉर्म क्रमांक दोन वर आलेली लोकल बारा वाजून सेहेचाळीस मिनिटांची हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी बारा डब्यांची.
हे बघा,
अकरा मिनिटांची हार्बर लाईनवरून मुंबई छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला जाणारी
हा वाशी स्टेशन आहे हा.
एक
आता वाशी स्टेशनला उतरलोय.
आता वाशी आवाज आहे.
हा वाशी स्टेशनचा परिसर,
हा जम्बो किंग आहे, बर्गर्स.
जम्बो किंग. हा बघा, हा बाहेरचा सर्व परिसर आहे वाशी स्टेशनच्या बाहेरचा. हा बघा, वाशीचा रेल्वे स्टेशन आहे इकडे.
मोठा एरिया आहे, दुकान आहे.
इकडे बस डेपो आणि तिकडे ऑटो भेटतात शेअरिंग तिकडे जाण्यासाठी.
आम्ही बसनी जातो,
मी बसने चाललो आहोत.
आधी आत्याकडे जाऊ, मग नंतर पूजेच्या इथे जाऊ.
हे रिक्षा स्टँड आहे इकडून,
आता आम्ही रिक्षाने जाते कारण की बस येणार नाही लवकर, म्हणून आम्ही रिक्षाने जाते आता.
शेअरिंग ऑटो. हे बघा, इकडे सर्व ऑटो लागले. शिवाजी महाराज चौक. आता ऑटोतून उतरलो आम्ही, चाललोय जुगावमध्ये आलोय आम्ही आता. हा बघा जुगाव एरिया. हा बघा, हा जुगाव एरिया आहे. हा जुगावचा तलाव आहे इथे, पाहू शकता. हा बघा, पाणी आहे भरपूर.
इथेच गणपती विसर्जन करतात जुगावचे.
हे बघा, छोट्या छोट्या गल्या आहेत इकडे. ही मराठी शाळा आहे जुगावमधली इकडे. हे बघा, आंबे माता इथे.
तर चला आता जाऊया वरती. तिसरा माल्यावरती रूम आहे. नाही येते, आता जाऊया इकडं. आता तयारी चालू आहे, फुल फुलाचं माल काढत.
बस स्नेहा हार बनवते. तुझं नाव काय बेटा?
समीरा.
ही समीरा सिगवान माझ्या मित्राची मुलगी आहे. ती पण बघा हार बांधते कशी. हे आमचा ननो, हे ननो. आता दक्ष, मी आणि आमची छोटी निऊ आम्ही चाललो आहोत पूजेच्या इथे. हे बघा माझी बहीण आहे पाठी. हे बघा आम्ही सर्वजण चाललो इथे.
चला
पाठी Kokan Hearted Boy आहे. साहेब नमस्कार, काय होत आहे? बरं आहे ना? हे बघा आम्ही आलोय, पाठी भाऊजी आहेत.
रूम शोध
रूम इथे आहे बघ ह्या साईड. ही बिल्डिंग आहे माऊली निवास, प्लॉट नंबर दोनशे पंच्याहत्तर दोनशे शहात्तर. तर चला मग जाऊया. चौथा माळ्यावर आहे रूम. चौथा माळा चढायचा आहे.
ही रूम आहे. तर चला जाऊया आतमध्ये आता.
तरी बघा ही रूम आहे,
मग राजाचा आज्ञेप्रमाणे नियम आला.
छानशी सजवलेली आहे बघा रूम.
त्यावेळेस राजाच्या जावायला बरोबर घेतला, व्यापार करण्यासाठी निघून गेलेला आहे. सिंधू नदीजवळ चंद्रकेतूच्या राजवाड्यामध्ये गेला आणि श्रीमान जावायला तो व्यापार करू लागला. व्यापार करताना विचारला, थोडा वर्ष चांगल्या पद्धतीने गेल्यानंतर भगवंत माझ्या वाड्यात आपलं पूजन केलं नाही, म्हणून याला दुःख प्राप्त होतात का आपल्याला
पूजा चालू आहे यांच्या इथं. हे माझे मामा आहेत.
राजवाड्यामध्ये चोरी झाली.
ही मामी आहे माझी. मामी बरं आहे ना?
घेऊन जात होते आपल्या मग नौकेत लपून ठेवून बरोबर लवकर घरी येतेस, तुला उशीर का झाला, तुझ्या मनात काय?
हा माझा भाव आहे. हा बघा किचन आहे,
एका ठिकाणी मनातील सर्व इच्छा पूर्ण करण्यात पाहिलेलं आहे आणि आपलं जे काय संकट आलेले आहे ते निवारण करण्यासाठी आपण देवाचं पूजन करूया.
मस्त एकदम मोठा किचन आहे बघा इथं.
ते लगेच तयार होते. दोघे जण आपल्या घरी देवाचं पूजन करतात. त्यावेळी तो माझा जावई
ही माझ्या भावाची मिसेस आहे. हा या रवीना मॅडम आहेत.
आणि त्या असं स्वप्नात सांगितलं, चंद्रकेतू राजा घाबरलेला आहे. पडलेलं स्वप्न दरबारामध्ये सांगितलं, दूताला आज्ञा दिली. मग राजा त्या आज्ञेप्रमाणे दूताने साधू आणि राजासमोर उभे केले. आता राजा काय शिक्षा केली या भीतीने साधूने काहीच बोललं नाही. परंतु चंद्रकेतू राजा त्यांना आदराने म्हटलं, वैशो मला अशा अशा भगवंताचं स्वप्न पडलं होतं आणि तुमच्या दैवयोगाने तुम्हाला दुःख भोगायला लागलं.
हा इकडे बेडरूम आहे यांचा.
राजा काय केलं, साधू
सगळं महिला मंडळ बसलेले आहेत इथे.
त्यावेळेस.
मग साधू आले आणि जावयाला त्यांचा नमस्कार केला, दोघे जण आपल्या घरात गेले. इति श्री स्कंद परिवार कथा चतुर्थाध्याय प्रारंभ करिष्ये.
ही माझी मामी आहे.
आता चौथ्या अध्यायामध्ये हीच कथा पुढे सांगितलेले, साधुवाण्याला जास्त करून दिलं.
ते स्टूलवर भाऊजी बसले.
माणसाकडे पैसा जास्त आला का वलन टाईट होते. त्याची परीक्षा मारण्यासाठी भगवंताने काय केलं का, संन्यासाचा वेश धारण केला आणि त्या साधुवाण्याला प्रश्न विचारला की बाबा तुझ्या नौकेत काय आहे? धनाने हे ताट घ्या, होमाच्या चारी कोपऱ्याला हळद व्हायचं, कुंकू व्हायचं, अक्षता व्हायची. ओम भूर्भुवः स्वाहा हरिद्रा कुंकुम वरून सोडा थोडं थोडं. हा, हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यम समर्पयामी. आई ग, भूक लागले काय? गावाला मोठे असतात, इकडे छोटे आहेत मुंबईला. आता बंद झाले, आता कोण नाही करत, गाई घेत नाही राहिले का हो? ठेवा काडी लावून थोडं वरती हळद वा, थोडं कुंकू वा. ओम भूर्भुवः स्वाहा श्री देवताभ्यो नमः. हरिद्रा कुंकुम सौभाग्य द्रव्यम संपूजित अक्षत वातोळी. ओम भूर्भुवः स्वाहा श्री अलंकरणार्थे अक्षदम तांदूळ वा थोडेसे अलंकरणार्थे अक्षदम चं समर्पयामी. नमस्कार करा. हा जरा एक वाटीत तूप द्या जरा. त्याला दोन दोन थेंब व्हायचं, तिथं वाटेवेळी स्वाहा म्हणायचा. तूप सोड त्याच्यात दोन थेंब. हा, अजून एक चमचा सोडा. सगळं मिक्स करा ते. हा करा मिक्स. हा माझ्यासोबत स्वाहा म्हणायचा. इथं दोन दोन थेंब व्हा तूप. ओम प्रजा स्वाहाच्या वेळेला तू पण बोल ग. ओम प्रजापती दन्न मम स्वाहा. ओम प्रजापती दन्न मम स्वाहा. ओम प्रजापती दन्न मम स्वाहा. तू पण बोल. प्रजापती दन्न मम स्वाहा. ओम अग्नि दन्न मम स्वाहा. ओम थोडं थोडं व्हायचं. अग्नि दन्न मम स्वाहा. बस तेव्हा चमचा. हा, असं पटकन फिरवायचं. ओम भूर्भुवः स्व अग्नि संमोहनम. अजून दोन वेळा अग्नि संमोहनम. ओम भूर्भुवः स्व अग्नि संमोहनम. आता असं उलट फिरवा. ओम भूर्भुवः स्व पाणी घ्या. अग्नि परियोक्षणम. ओम भूर्भुवः पटकन फिरवा. अग्नि परियोक्षणम. ओम भूर्भुवः स्व अग्नि परियोक्षणम. हा ते दे. बस महाराज घ्या. असं तीन बोटात उचलायचं, दोन बोटं बाजूला. हा तुम्ही सुद्धा थोडं थोडं घ्यायचं, असं व्हायचं. तुम्ही तूप व्हायचं. आलं लक्षात? हम्म. ओम एकदंता विद्महे वक्रतुंडा धीमहि तन्नो दंती प्रचोदयात् नमः स्वाहा. स्वाहाच्या वेळेला थोडं घ्यायचं, दोन दाणे. हा ओम एकदंता विद्महे वक्रतुंडा धीमहि तन्नो प्रचोदयात् नमः स्वाहा. लवकर येतील हा माऊली. तुम्हाला अंगठी देतो सोन्याची, घ्या. अशी नाही. हा आता ह्या तीन बोटाला. हा, आलं का लक्षात? हा जरा ते इकडे. आता लवकर येणार हा.
ओम सुमुखाय नमः स्वाहा. ओम सुमुखाय नमः स्वाहा. ओम एकदंताय नमः स्वाहा. ओम एकदंताय नमः स्वाहा. ओम कपिलाय नमः स्वाहा. ओम गजकर्णाय नमः स्वाहा. ओम कुलदेवताय नमः स्वाहा. ओम ग्रामदेवताय नमः स्वाहा. ओम स्थानदेवताय नमः स्वाहा. ओम स्थानदेवताय नमः स्वाहा. ओम स्थानदेवताय नमः स्वाहा. ओम स्थानदेवताय नमः स्वाहा. स्वाहा. थोडं तिकडे सरका, बस इथे पुढे. दोन दोन दाणे वा. ते वहिनी, जेवणाचं नैवेद्य भरून घ्या. हा, ताट घ्या हातामध्ये. हा साहेब, त्यांच्याकडे सगळ्यांकडे हे असं तुमच्या असं होतो ताट हे कर, तुझ्याकडे कर सगळं खाली. हा, ताट असं पकडायचं इकडे वरच्या साईडला. हा हा ओतताना असं करा, ओतायचं एकदम. आम्ही वक्रतुंडा धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. हा, पाच पोळ्या. एक दंता विघ्ने वक्रतुंडा धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. गौरी पद्मा सती मेघा सावित्री जय जय देव सर्व सदा स्वाम वक्रतुंडा आत्मनकुलदेवता प्रेमा नूतन वास्तुरणं ब्रह्मजामे सुगंधी पुष्प शांती पृथ्वी. सोड सगळे, एकदम सोड पटकन. बस. हा, ते तूप, तुपाची वाटी घ्या हातात. हा, थोडं थोडं दोन दोन थेंब सगळ्यांना. सप्तजाग्नी सप्तजाग्नी समिधाकृता नमः. बस, नमस्कार करा सगळ्यांनी. प्रार्थनापूर्वक नमस्कार करो. मी पूजा झाल्यावर दिला माईक. एक ताट घे ना जरा. तो ताट खाली का पाटावर जरा दोन मिनिटं बस खाली. ते प्रसादात तुळशीची पानं टाका वहिनी. प्रसादाच्या भोवती पाणी फिरवा. प्रसादार्थ नैवेद्यम प्राणाय स्वापान हा प्राणाय स्वापानाय स्व समानाय स्व ब्रह्मणे नमो नमः. हा, थोडी प्रसाद टाका अग्नीमध्ये. तो टाका पाव किलो. बस, त्यातली थोडी भाजी, डाळ, पापड सगळं टाका.
थोडं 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 टाक.
थोडं थोडं टाका सगळं. थोडं कापूर आहे का घरी?
सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाचे नुरवे पुरवे प्रेम कृपा जयाची सर्वांगे सुंदर उडते जोराची कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित परा गौरी कुमरा चंदनाची कोठी कुमकुम केसरा हिरे जडित मुकुट शोभतो बरा गुणगुणते पोरे चरणी घागरा. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर रंजना, सरळ तोंड वक्र तुंड त्रिनयना, सहस्रमाथा बर्पावे सदना, संकटी पावावे सर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौतमी विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठे काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्त निर्वाजन निर्मळ वाहे धुळधुळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओ वाढो भावार्थे ओ वाढो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय देव. कर्पूर गौरा भोळा नैनी विशाळा, अर्धांगे पार्वती सुमनांचा माळा, विभूतीचे उधळण तुझ कंठ निळा, ऐसा शंकर शोभे उर्मा वेंधळा. जय देव जय देव जय शिव शंकरा हो स्वामी शंकरा, आरती वाढो तुझ कर्पूर गौरा. जय देव जय संजीवनी जय देव. देवी प्रसन्न वदने प्रसन्न होती निर्दासा, केशापासून सोडी तोडी बहुपाशा, संभे तुझ वाचून कोण आशा, झाला मज पंकज देखा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. योगे अठ्ठावीस त्रिवर्णी उभा, वामांगी रखुमाई दिव्य शोभा, पुंडलिकाचा भेटी परब्रह्मा देखा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुराईचा वल्लभा. जय देव जय देव. जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माथा मुकुटे धरारे, कारुण्य सिंधो दुःखहारी, तुझवीण शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बालकाने, तुझीच सेवा करू काय जाणे, अन्याय माझे कोटान कोटी, मोरेश्वरा बाल तू घाल पोटी. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठवी.
तर जेवणाची सुरुवात झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. तेव्हा सगळे जेवायला बसले.
एवढं सगळ्यांना जेवतायत. आता पूजा आटपली, आता सर्वजण जेवा बसलेत. तीर्थ प्रसादाचा लाभ घेत आहेत. बघा हे वाशी महिला मंडळ एक कलर आहे साड्यांचा, किती छान वाटत बघा साड्या. हे बघा सगळे जेवायला बसलेले आहेत. इकडे ताई जेवायला बसले. <laughs> सगळ्या जण जेवतात. मस्त जेवण आहे. पनीर भाजी, डाळ भात, पापड, लाडू, छानसं जेवण आहे एकदम. हो का माझा भाचा बघा बघा.
काय बाई.
तर मंडळी पूजाचा कार्यक्रम झालेला आहे. छान रूम होती, मस्तपैकी आवडली एकदम. आता हा शेअर पण नक्की करा आणि सपोर्ट करा माझ्या चॅनलला Kokan Hearted Boy. तर चला भेटू, माझा भाऊ आहे.
तर आता आम्ही घरात पोचले आहोत.
खूप उशीर झाला आम्हाला, कालोख झाला पूर्ण आणि पाऊस पण पडत होता, कंटाळा पण आलाय भरपूर, दिवस गेला तिकडे आज आमचं.
खूप कंटाळा पण आलाय.
तर हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट, शेअर जरूर करा.
तर चला तर नवीन तर चला तर बाय.
भेटू असा नवीन नवीन आम्ही व्हिडिओमध्ये. चला तर बाय.